लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या प्रचारालाही जोर आला आहे. पंतप्रधान अब की बार चारसो पार असा नारा देत आहेत. त्यांना आपल्या विजयाचा एवढा विश्वास आहे, तर भाजपा भ्रष्ट नेत्यांना पक्षात का सहभागी करून घेत आहे, असा सवाल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी केरळच्या तिरुवनंतपुरम इथं आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित केला. भाजपनं देशभरातल्या सुमारे चारशे चव्वेचाळीस आमदारांना आमिष दाखवल्याचा आरोप त्यांनी केला. या निवडणुकीसाठी काँग्रेसनं आतापर्यंत बारा राज्यांचा दौरा केला असून आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं खर्गे यांनी सांगितलं. यानंतर खर्गे आज कर्नाटक इथं कलबुर्गी इथल्या अफजलपूर, बिदर इथल्या आलंद तसंच बिदरमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. तर काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी आज केरळच्या वायनाडमध्ये कामलाक्कड, वंदूर तसंच नीलंबूर इथं प्रचारसभा घेणार आहेत. राहूल गांधी आज महाराष्ट्राच्या अमरावती इथल्या परतवाडा तसंच सोलापूरच्या मरीआई चौक इथं जनसभेला संबोधित करणार आहेत. ओडिसाचे मुख्यमंत्री आणि बीजू जनता दलाचे नेते नवीन पटनायक ओडिसात जनसभेला संबोधित करतील. तर बी आर एस अध्यक्ष के चंद्रशेखर राव तेलंगणाच्या मिर्यालगुडा इथं प्रचारसभा घेतील.